नमस्कार, माझं नाव यशराज आप्पा हेगडे, धर्मवीर संभाजी विद्यालय देगाव पाटेश्वर या विद्यालयातील मी इयत्ता दहावी तुकडी अ चा विद्यार्थी. मी वाचलेलं पुस्तक आहे विद्रोही तुकाराम. आ.ह. साळुंखे या पुस्तकाचे लेखक आहेत. मित्रांनो, अनेक पुस्तकं असतात, परंतु त्या पुस्तकाच्या माध्यमातून ज्या काही व्यक्तीविषयी पुस्तक लिहित जात आहे त्या व्यक्तीविषयी सगळीच खरीखुरी माहिती आहे असं काही होत नाही. अगदी विद्रोही तुकाराम या पुस्तकामध्ये तुकाराम महाराजांची नेमकी विद्रोही भूमिका कशी होती या पुस्तकामध्ये लेखकाने फार सुंदर अशा शब्दात वर्णन केलेलं आहे. अगदी सुरुवातीलाच पाहिलं तर सिंहावलोकन या प्रकरणामध्ये तुकाराम महाराज विद्रोही कसे होते हे पटवून देण्याचं काम हे आ.ह. साळुंखेंनी फार सुंदरसं या पुस्तकात केलेलं आहे. मला असं वाटतं विद्रोही तुकाराम महाराज म्हणजे तुकाराम महाराजांची भूमिका मांडत असताना अनेक लेखकांनी थोडीशी कुठे ना कुठे तर वेगळी मांडलेली आहे, परंतु मला असं वाटतं तुकाराम महाराजांचा जो काही विद्रोही भाग आहे तो लेखकांनी मांडलेलाच नाहीये, परंतु तो लेखकांनी मांडण्याचं काम या पुस्तकामध्ये केलेलं आहे. हा पुस्तक तुम्ही वाचावं आणि याचा आनंद तुम्ही घ्यावा इतकाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.